आता पेटून उठलंच पाहिजे. आता नाही तर कधीच नाही. किती दिवस फक्त बघ्याची भूमिका घ्यायची? सरकार किती चांगलं आणि किती वाईट हे चांगलंच माहिती आहे आता. मणिपूर जळत असताना तिकडं लक्ष न देणारा सरकार म्हणजे हुकुमशाहीकडे देशात चाललेली वाटचाल आहे. याला आळा आता घातलाच पाहिजे. राज्यातही तेच. ना आरक्षणाचा मुद्दा सुटला ना एस टी कर्मचाऱ्यांचा. सगळीकडे बोंबाबोंब. आता कुठंतरी हे बदलायला हवंच आणि हे बदल नवी पिढीच घडवून आणू शकते. नवीन उमेदवार, नवीन पक्ष हाच एक आता पर्याय आपल्यासमोर दिसतोय. माझं तर मत किरण भाऊंनाच. एक ठिणगी सुद्धा अख्खा वणवा पेटू शकते आणि तीच ठिणगी आणि उमेदीचा प्रकाश म्हणजे किरण भाऊसाठी. माझं तर मत रिक्षालाच.
महाराष्ट्र विकास सेना, महाराष्ट्र विकास सेना, महाराष्ट्र विकास सेना.